नमस्कार, मी गुरुबसू बाळप्पा कायपुरे, विश्वस्त श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट कमिटी बिळूर व सदस्य ग्रामपंचायत बिळूर.
चोरले म्हणतात.
माननीय सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील व महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री व सांगलीचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, जत विधानसभेचे माजी आमदार विलासराव जगताप साहेब, तसेच जिल्हा बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे साहेब यांच्या शिफारशीनुसार लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री काळभैरवनाथ या देवस्थानास ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन ब वर्ग तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत दोन कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. तसेच काकाचे पे सुदीप भाऊ खराडे व या देवस्थानचे भक्त व शेगावचे श्री दिगंबर निकम यांनी वेळोवेळी मंत्रालयात पाठपुरावा केलेला आहे. तसेच या दोन कोटीचा निधी मंजूर होण्यासाठी या देवस्थानचे चेअरमन सोमनिंगा जीवण्णावर, व्हाईस चेअरमन रामण्णा भाविनकट्टी व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्री रामण्णा जीवण्णावर, विद्यमान उपसरपंच बसवंडा जाबगोंड, माजी सरपंच नागनगौडा पाटील, सोमनिंग मुडेगोळ व लक्ष्मण जगगोंड यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून हा दोन कोटीचा निधी मंजूर करण्यात यश आलेले आहे. तसेच हे दोन कोटी निधी मंजूर झाल्याने या देवस्थान व परिसराचा कायापालट व विकास होणार आहे व सर्व भक्तांना सोयीसुविधा मिळणार आहेत. तसेच जत तालुक्याच्या इतिहासात प्रथमच एखाद्या देवस्थानास इतक्या दोन कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे व या सर्व मान्यवरांचे पुनश्च एकदा अभिनंदन करतो व देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.